आणि शासनाने आपल्यासाठी भरपूर एक चांगल्या प्रकारचा ॲप ओपन केलेला आहे, म्हणजेच गव्हर्नमेंट ॲप आहे. त्याच्यावर तुम्ही आपल्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीचं नाव कशा प्रकारे लावणार त्याची सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि स्किप न करता बघा, कारण की जर तुम्ही व्हिडिओ स्किप केला तर याच्यात छोट्या छोट्या अशा गोष्टी आहेत की ते जर तुम्ही स्किप करून टाकल्या तर तुमचं नाव हे लागणं थोडं कठीण होऊन जाईल. त्यासाठी मी ज्या स्टेप तुम्हाला सगळ्या समजवणार आहे त्या प्रकारेच तुम्ही सगळं काम करायचं आहे. आणि तुमच्या एखाद्या कुटुंबाचं एखाद्या व्यक्तीचं नाव लावायचं असेल, जर चुकून राहून गेलं असेल किंवा जर अजून तुम्ही नाव लावलेलंच नाहीये तर आपण म्हणजे ज्या या व्हिडिओची जेवढी लेंथ आहे तेवढ्याच मिनिटामध्ये मी तुम्हाला नाव लावून दाखवणार आहे. तर मित्रांनो, जे ॲप आहे ते मी तुम्हाला इथे शो करणार आहे आणि मोबाईल स्क्रीनवरच पूर्ण मी प्रक्रिया करून दाखवणार आहे, जेणेकरून साधारण कोणी माणूस असेल त्याला सुद्धा ही माहिती समजेल आणि साधारण माणूस असेल तो सुद्धा हे ॲप वापरून आपल्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीचं नाव हे ॲप रेशनिंग कार्डवर ॲड करू शकतो. तर चला मित्रांनो, कशा प्रकारे आपण नाव लावणार आहे ते मी व्हिडिओ तुम्हाला मोबाईल स्क्रीनवर येतो. मोबाईल स्क्रीनवर ते ॲप डाउनलोड कसं करायचं आहे मोबाईल आणि त्या ॲपमध्ये लॉग इन कसं व्हायचं आहे, कशा प्रकारे लॉग इन करायचं आहे त्याची सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला मित्रांनो, मोबाईल स्क्रीनवर जाऊया. सगळ्यात आधी मित्रांनो, तुम्हाला मोबाईल स्क्रीनवर यायचं आहे आणि तुम्हाला तुमचं जे प्ले स्टोअर आहे त्याच्यावर तुम्हाला जायचं आहे. प्ले स्टोअरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खाली तुम्ही बघितलं तर सर्च आयकन असेल. सर्च आयकनवर गेल्यानंतर तुम्हाला इथे टाईप करायचं आहे mera ration म्हणून तुम्हाला टाईप करून घ्यायचं आहे. तर इथे बघत असतील तर mera ration 2.0 अशा प्रकारचं हे ॲप्लिकेशन आहे. तर तुम्ही त्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर इन्स्टॉलवर दाबल्यानंतर थोडी प्रोसिजर होईल आणि ते लगेच इन्स्टॉल होऊन जाईल. मित्रांनो, अशा प्रकारे इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला इथे खाली ओपन बटन पण दिसतं आणि तुम्ही जर बॅक गेले तर तुमच्या फोनमध्ये ते डाउनलोड झालेलं असणार. इथे बघत असेल तर mera ration म्हणून इथे ॲप्लिकेशन दिसत आहे, तर त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पॉपअप येईल. तर तुम्हाला अलाव करायचं असेल नोटिफिकेशन तर तुम्ही अलाव करू शकता आणि जर तुम्हाला फोनवर नोटिफिकेशन नाही पाहिजे तर तुम्ही don't अलावसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारचं हे ॲप्लिकेशन आहे. तर इथे गरीब कल्याण अन्न पुरवठा म्हणून अशा प्रकारचं दिलेलं आहे. तर इथे पहिले आपल्याला भाषा निवडायची आहे. तुम्ही आता जर इंग्लिशमध्ये ठेवायचं असेल तर इंग्लिश आहे, हिंदी आहे आणि मराठी आहे, जशा प्रकारच्या 8-9 भाषा त्यांनी दिलेल्या आहेत. तर मी इथे इंग्लिशमध्येच ठेवणार आहे. अशा प्रकारचं इंग्लिशमध्ये आपण लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे गेट स्टार्ट खाली जे बटन दिसतं तिथे तुम्ही दाबायचं आहे. गेट स्टार्टवर दाबल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन व्हायचं आहे. पहिले तुम्ही तुमच्या आधार कार्ड इथे लॉग इन करायचं आहे. म्हणजे जे तुमचं रेशनिंग कार्डमध्ये आधार कार्ड असेल, ज्या व्यक्तीचं reshning card असेल त्याच व्यक्तीचं आधार कार्ड इथे ॲक्सेप्ट केलं जाणार आहे. तर मी पटापट माझा जो आधार कार्ड नंबर आहे तो मी इथे टाईप करून घेतो, त्याच्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसिजर आहे ती समजवतो. तर मित्रांनो, इथे मी माझा आधार कार्ड टाकून घेतलेला आहे आणि जो खाली कॅप्चा दिसत आहे तुम्हाला, इथे जो कॅप्चा दिसत आहे तिथे तो कॅप्चा इथे या साईडला तुम्हाला भरायचा आहे आणि इथे लॉग इन टू OTP ह्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आपण याच्यावर क्लिक करूया.
लॉग इन टू OTPवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पॉपअप येईल, तर तुम्हाला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP पाठवला जाईल. या साईडला तुम्हाला डिनाय नाही, अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर तुम्हाला जो तुमचा OTP आहे तो इथे तुम्हाला टाईप करून घ्यायचा आहे आणि म्हणजे 1 मिनिटाच्या व्हॅलिड असतो हा, त्याच्यानंतर हा व्हॅलिड राहणार नाही. तर तुम्हाला इथे टाईप करून घेतल्यानंतर इथे खाली तुम्हाला व्हेरीफाय म्हणून एक बटन दिसतं, तर त्या व्हेरीफायवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर OTP verified successfully अशा प्रकारचं पॉपअप येईल, तर त्याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला इथे जर MPIN create करायचं असेल तर तुम्ही इथे MPINसुद्धा क्रिएट करू शकता. म्हणजे तुम्हाला 10 वेळा तुम्हाला जो तुमचा आधार कार्ड नंबर आहे तो टाकायची गरज राहणार नाही. तर तुम्ही जो क्रिएट पिन करणार आहे त्याच्यावरून तुम्ही लॉग इन होऊ शकणार आहे. तर इथे मी क्रिएट नाववर क्लिक करतो आणि जो मला एक क्रिएट ठेवायचा आहे म्हणजे पिन ठेवायचा आहे तो मी इथे टाकून घेतो आणि तो तुम्हाला परत टाकायचा आहे आणि इथे क्रिएट पिन म्हणून ओके करून तुम्हाला लॉग इन होऊन जायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे जो रेशन कार्ड आहे तो लोकेशन तर don't allow आणि ओनली this time आणि यूज ओनली ॲप त्याच्यावर तुम्ही क्लिक करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथे स्किप म्हणून ऑप्शन येईल, तर ते दाबा. तर अशा प्रकारचं मग तुमचं जे पूर्ण डिटेल आहे तिथे तुम्हाला रेशनिंग कार्डची येऊन जाणार आहे. तुम्ही इथे बघितलं तर पूर्ण इथे डिटेल तुमची जी मेंबर असतील त्याची इथे मेंबरची पूर्ण डिटेल दाखवली जाणार आहे. तुम्ही इथे बघत असतील तर पूर्ण मॅनेज फॅमिली डिटेल्स अशा प्रकारचे तुमचे फॅमिली जी डिटेल असेल ते इथे तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही इथे जर बघितलं तर हे वरचं तुमचं राशन कार्ड नंबर आहे तो ऑनलाईन हा डिजिटल नंबर तुमचा रेशनिंग कार्डचा असणार आहे. तर परत आपल्याला जर आपलं एखादं नाव जोडायचं असेल, समजा आपल्या घरी नुकताच जन्म आलेला आहे, 3-4 वर्षाचा मुलगा असेल किंवा जर आपल्या घरी नवीन कोणी लेडीज लग्न होऊन आलेली आहे आणि तिचं नाव जर रेशनिंग कार्डवर आपल्याला लावायचं असेल तर कशा प्रकारे लागणार, तर त्यासाठी आपल्याला मॅनेज फॅमिली डिटेल्स ह्याच्यावर जायचं आहे. इथे आपल्याला पूर्ण फॅमिलीची डिटेल इथे बघायला मिळणार आहे. टॉपवर आहे तो जो मेन असतो म्हणजे रेशनिंग कार्डवर जो मेन आपला आई पण असू शकते किंवा वडील पण असू शकते, तर त्यासाठी तर त्यांचा आपण डिटेल अपडेट करू शकणार नाही आहेत. खाली जे आहे त्याच्यात आपण काहीही करू शकतो. आणि सांभाळून हाताळा हे ॲप्लिकेशन, कारण की जर तुमच्या चुकीने जर एखाद्याचं नाव डिलीट वगैरे झालं तर त्याच्यासाठी तुम्हाला थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर इथे वरती तुम्ही बघितलं तर ॲड न्यू मेंबर अशा प्रकारचं एक बटन आहे, तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲड न्यू मेंबरवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे 9 स्टेप लागणार आहेत आणि 9 स्टेप कशा प्रकारे भरायचा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला तर तुम्हाला समजणार आहे. थोडा पण व्हिडिओ स्किप करू नका, कारण की इम्पॉर्टंट काम आहे आणि जर त्याच्यात तुम्ही थोडीफार जरी चूक केल्या तर तुमचा हा जे नाव जोडणं आहे ते तुमचं म्हणजे होणार नाही आणि तुम्हाला नुसताच त्रास होऊ शकतो. तर सगळ्यात आधी तुम्हाला इथे नेम ऑफ इंग्लिश आणि आधार कार्डचं जे आधार कार्डवर नाव आहे ते तुम्हाला इथे टाईप करून घ्यायचं आहे. तर फटाफट मी पेज नंबर 1 आहे ते तुम्हाला समजवतो. त्याच्यानंतर सेकंड नंबरला आहे लोकल नेम Is local language ते भरायची गरज नाही. त्याच्या खाली आहे जेंडर, तर इथे तुम्ही जो मेल फिमेल असेल ते तुम्ही भरू शकता. त्याच्यानंतर इथे तुम्हाला ज्या व्यक्तीचं नाव आपण जोडत आहे त्याची इथे जन्मतारीख आपल्याला जोडायची आहे. त्याच्यानंतर त्यांची एज आहे ती इथे शो होणार आहे ऑटोमॅटिक. थोडं मी मागे जातो म्हणजे तुम्हाला समजेल. ओके, समजा मी हीच घेतली तर त्यांची एज आहे ती इथे ऑटोमॅटिकली शो होणार आहे. त्याच्यानंतर मदर नेम, तुमच्या ज्या व्यक्तीचं इथे आधार कार्ड आपण नाव चढवत आहेत रेशनिंग कार्डवर त्यांचं मदर नेम इथे लिहायचं आहे. त्याच्यानंतर खाली फादर नेम या साईड या ठिकाणी फादर नेम लिहून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे मॅरिटल स्टेटस म्हणजेच डिवोर्सर आहेत की नेवर मॅरिड आहेत, करंटली मॅरिड आहेत, अशा प्रकारे असेल तर आपण जे असेल तुमचं ते तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर मॅरिड असतील तर इथे स्पाऊज नेम म्हणजेच जो जोडीदार आहे त्याचं नाव इथे तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर नॅशनॅलिटी आहे तर आपल्याला इंडियन इथे करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा इथे मोबाईल नंबर जो असेल तो इथे तुम्हाला टाईप करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा खाली इथे एक ईमेल लागणार आहे, तर इथे तुम्ही ईमेल टाकून घ्यायचा आहे. एवढं झाल्यानंतर तुम्हाला हे जे नेक्स्ट बटन इथे दिसतं त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सेकंड नंबर म्हणजे 2 नंबरचं पेज इथे ओपन होणार आहे. आता इलेक्शन फोटो आयडेंटिटी, त्यांचं इलेक्शन कार्ड असेल तर तुम्ही इथे भरू शकता. नॅशनल पॉप्युलेशन रजिस्टर जर नंबर असेल तुमच्याजवळ तर भरू शकतात. त्याच्यानंतर खाली इथे आहे मनरेगा कार्ड असेल तर इथे तुम्ही क्लिक करू शकतात आणि मनरेगाची पूर्ण इथे तुम्ही डिटेल भरू शकतात. आणि त्याच्यानंतर फक्त तुम्हाला इथे जो आधार नंबर आहे तो इथे तुम्ही बेनिफिशरी हॅज आयडेंटिटी जर आधार कार्ड नंबरवरून जर द्यायची असेल तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथे तुमचा जो आधार कार्ड नंबर आहे तो फटाफट तुम्हाला इथे टाईप करून घ्यायचा आहे. तर मी माझा आधार कार्ड नंबर आहे तो टाईप करून घेतो. आधार कार्ड नंबर टाईप झाल्यानंतर तुम्हाला इथे जे नेक्स्ट बटन आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटन क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पर्सनल डिटेल म्हणून ऑप्शन येणार आहे आणि तिसरं नंबरचं पेज आहे ते तुमचं ओपन होणार आहे. तर याच्यानंतर प्रोफेशनल डिटेल्स आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्ही जे काम करत आहे त्याची इथे डिटेल मागत आहेत ते, तर तुमचं जे काय काम असेल तर तुम्ही त्याच्यानुसार चॉईस करू शकतात. आणि जर तुम्हाला काहीच नाही समजलं तर इथे खाली जे तुम्हाला अदर्स म्हणून एक ऑप्शन दिसतं त्याच्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. आणि जर लहान मूल असेल म्हणजे शिकत असेल वगैरे तर इथे तुम्हाला 0 0 करून टाकायचं आहे, कारण की ते इन्कम करत नाही आहे, तर त्यासाठी तुम्हाला 0 0 करून तुम्हाला नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ॲडिशनल डिटेल्स म्हणून ऑप्शन येईल. तर इथे तुम्हाला कास्ट कॅटेगरी म्हणजे जी तुमची कास्ट असेल, आता अदर्स आहे, NA आहे, जनरल आहे, अदर बॅकवर्ड क्लास आहे, शेड्यूल क्लास आहे, अदर्स आहे, तर त्या प्रकारे तुमची जी कास्ट असेल ती तुम्हाला इथे निवडून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे तुमचं त्या जो रेशनिंग कार्डचा म्हणजे मेन हे आहे म्हणजे एखादा प्रमुख आहे रेशनिंग कार्डचा, त्याच्याशी तुमचं नातं काय, म्हणजे समजा माझ्या वडिलाच्या नावाने रेशनिंग कार्ड आहे तर मी इथे काय लिहिणार, फक्त सन म्हणून लिहिणार आहे. आता जर आईचं नाव असेल रेशनिंग कार्डवर मेन याच्यावर, तर इथे सन येणार आहे, तर आपण सन लिहिणार आहेत. आणि त्याच्यानंतर इथे तुमचं जर जनरल कार्ड असेल तर तिथे तुम्हाला कॅटेगरीचं सर्टिफिकेट म्हणजे कास्ट कॅटेगरीचं सर्टिफिकेट जोडायची गरज लागणार नाही. पण जर तुमची बॅक म्हणजे शेड्यूल कास्ट वगैरे काही दुसरं असेल तर इथे तुम्हाला तुमचं कास्ट सर्टिफिकेट आहे ते जॉईन करावं लागणार. त्यासाठी तुम्हाला इथे ब्राउज फाईल याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर गॅलरीमध्ये जायचं आहे आणि गॅलरीमध्ये जाऊन तुम्हाला जाऊन दाखवतो मी तुम्हाला, ब्राउज करायचं आहे, गॅलरीमध्ये जायचं आहे आणि तुमचं जे कास्ट सर्टिफिकेट असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ही फाईल म्हणजे अटॅच होऊन जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर इथे बँक डिटेल येणार आहे. आता समजा एखादं लहान मूल आहे किंवा विवाहित एखादी स्त्री आहे, तिचं बँक अकाउंट वगैरे असणार आहे, तर ती इथे तुम्ही क्लिक करून त्याची पूर्ण डिटेल भरू शकता. अन्यथा तुम्ही जर तुम्हाला भरायची नसेल तर ते अनटिक ठेवायचं आहे आणि नेक्स्टवर क्लिक करून घ्यायचं आहे. ह्याच्यानंतर कसं आहे की मेंबर स्पेसिफिक डिटेल म्हणजे एखादा जर मेंबर असेल तो म्हणजेच अपंग वगैरे असू शकतो किंवा काही जर डिफरंट त्याला प्रॉब्लेम असेल तर त्याचं पूर्ण इथे तुम्हाला भरावं लागणार आहे. म्हणजेच इथे तुम्ही बघितलं तर मल्टिपल डिफरंट लेबल्ड आहे, मेंटली म्हणजेच अशा प्रकारे जर कोणी असेल मेंटली वगैरे तर तुम्ही इथे भरू शकणार आहे. तर आपल्या जे आहे ते आपण इथे भरणार नाही, तर मी ते आहे ते अनटिक करतो आणि अनटिकच ठेवायचं आहे आणि पुढे जाऊन तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. आता नेक्स्ट केल्यानंतर इथे क्रिटिकल एखादा माणूस असेल तर त्याची पण तुम्हाला इथे डिटेल पूर्ण भरावी लागणार आहे आणि जर तसं नसेल तर तुम्हाला ते अनटिकच ठेवायचं आहे आणि नेक्स्टवर बटन दाबायचं आहे. त्याच्यानंतर मेन प्रोसिजर आहे ती ही आहे. आता इथे तुम्हाला मेंबर अटॅच्ड डिटेल्स म्हणजे एखादा ॲड्रेस प्रूफ तुम्हाला जोडावा लागणार आहे. त्या ॲड्रेस प्रूफसाठी तुम्ही दुसरं काही नाही जोडलं तरी चालणार आहे. तुमचं आधार कार्ड आहे ते आधार कार्ड तुम्ही इथे जोडून घ्या आणि आधार कार्डचा नंबर इथे टाईप करून घ्या. त्याच्यानंतर इश्यूज डेट म्हणजेच आधार कार्ड केव्हा इश्यू करण्यात आलेला आहे त्याची डेट असते ती इथे तुम्ही फिल करून घ्या, डेट आहे ती फिल करून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला ब्राउज फाईलवर क्लिक करायचं आहे आणि तुमचा आधार कार्डचा जो फोटो असणार आहे तो तुम्हाला इथे ब्राउज करून गॅलरीवर जायचं आहे. गॅलरीवर गेल्यानंतर तुमचा आधार कार्डचा फोटो असेल तो इथे अपलोड करून घ्यायचा आहे. तशाच प्रकारे अदर मॅन्डटरी डॉक्युमेंट म्हणजेच इथे तुम्हाला पण आधार कार्डचा ऑप्शन दिलेला आहे, म्हणजे सगळ्यात सोपं आधार कार्ड असतं तर आधार कार्डचं तुम्ही इथे करून घ्यायचं आहे. सेम प्रोसिजर तीच आहे. त्याच्यानंतर हे ब्राउज फीचरवर जाऊन तुम्ही ब्राउज फाईलवर जाऊन तुम्ही आधार कार्ड अपलोड करू शकता. त्याच्यानंतर थर्ड आहे म्हणजे ते पण आधार कार्डचं तुम्ही टाकलं तरी चालणार आहे. म्हणजे अशा प्रकारे तिन्ही ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड, इथे आधार कार्डचा नंबर, आधार कार्ड केव्हा इश्यू करण्यात आलं त्याची इथे डेट तुमच्या आधार कार्डवर लिहिलेली असू शकते आणि त्याच्यानंतर इथे आधार कार्ड आपल्याला जोडायचं आहे आणि इथे तुम्हाला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचा पॉपअप येईल, इथे टिक करायचं आहे आणि सबमिटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर ओकेवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत एक OTP येईल, तर इथे खाली अलाव करून घ्यायचं आहे आणि अलाव केल्यानंतर वरती जो OTP आला असेल तो आपल्याला फिल करायचा आहे. तर इथे डेनाय आणि अलाव आहे, तर आपण अलाव करून घेऊया.
तर अलाव केल्यानंतर आपला जो OTP आहे तो इथे आपल्याला टाईप करायचा आहे. जो OTP आहे तोच तिथे टाका, नाहीतरी मग ॲक्सेप्ट केलं जाणार नाही. तर OTP type केल्यानंतर इथे व्हेरीफाय आहे, त्या व्हेरीफायवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि परत आपल्याला ओके करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर व्ह्यू लॉग आहे आणि ओके आहे, तर आपल्याला ओके करून घ्यायचं आहे. आणि ओके केल्यानंतर मी आता दाखवतो की आपण जे आता नाव जोडणीसाठी अर्ज केला तो कुठे आहे. तिथे 3 डॉटवर जायचं आहे आणि हिस्ट्रीवर जायचं आहे आपल्याला. हिस्ट्रीवर गेल्यानंतर इथे तुम्ही बघत असतील की आपण जेवढे काही फॉर्म भरले असतील त्याची इथे पेंडिंग म्हणून दाखवत असेल आणि पेंडिंग का दाखवत आहे की ते चेक केलं जाणार आहे, त्याच्यानंतरच ते अप्रूव्ह केलं जाईल. अप्रूव्हर झाल्यानंतर आपलं जे डिटेल आहे आधार रेशनिंग कार्डची त्याच्यावर ते फिल होऊन जाईल. तर नक्की तुम्हाला समजलं असेल मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत पण शेअर करा आणि तुमचे जे ग्रुप असतील त्याच्यात पण शेअर करा, कारण की इम्पॉर्टंट माहिती आहे. लोकांना भरपूर त्रास होतो या गोष्टीसाठी. एखाद्याचं जर नाव लावायचं असेल किंवा नाव कमी करायचं असेल तरी त्यात त्रास होतो. तर पुढचा व्हिडिओ नाव कमी कसं करायचं हे जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर नक्कीच कॉमेंट करा आणि जर नाव दुरुस्ती करायचं असेल त्याचे पण कॉमेंट करा. ज्या ज्या टॉपिकवर जास्त कॉमेंट येतील तो व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.